रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका झाला पटील आज दुसरा मेळावा तुम्ही थोड्या वेळाने निघताय काय सगळ विजयादशमीच्या सगळ्या महाराष्ट्र आणि भारत सगळ्या बांधवांना खूप शुभेच्छा देतो आणि मी जाणार गळावरती पारंपरिक पद्धतीनं असणाऱ्या मेळाव्यासाठी पारंपरिक दर्शन घेणार महाराजांच्या शरीर दर्शन घेणारे फक्त सगळ्या भक्तांना भेटणारे मला बोलता येईल सांगता येत नाही मंदिरातूनच पारंपारिक पूजेने पूजन फक्त करणार आकडे दसरा मेळावाला संबोधित करणार नाही तिथल्या लोकांना सांगता येत नाही आता नाही परंतु काय निर्णय घ्यायचे शेतकऱ्यांविषयी निर्णय खूप अडचणी किती न्यायासाठी ते निर्णय घ्यायचे ते मंदिरात बसूनच चर्चा करूनच पुढचं शेतकऱ्यांसाठी लढा जाहीर करणार तुमची तब्येत कमालीची घसरली आहे डॉक्टरने सांगितलं की तुम्ही जाऊ नका तर तुम्ही जाण्यावर आग्रह दर्शन घेऊन येतोय दर्शन घेऊन येतो पारंपरिक पूजा काही म्हणून ते पण सांगता डॉक्टर चर्चा गडाच्या मंदिरात दसून चर्चा लोकांबरोबर करणार आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी पुढची लढ आहे त्यांना न्यायासाठी मात्र खूप मोठा लढा शेतकऱ्यासाठी उभा कराची घोषणा करणार मराठा व्यवस्था करण्यात आली आहे आणि हजारो लोक सुद्धा जमले शरीरा वेळे प्रसंगी भाऊ शक्य नाही पण शक्य पण शेतकऱ्याच्या न्यायासाठी मात्र मोठी प्रश्न गरम करणार आहेत राज्यातला मराठा शेतकऱ्याचे तुम्ही असं म्हटले होते की नव्या नुसार जर सर्टिफिकेट निघाले नाही तर दसरा मेळाव्यात मी त्याचा पुढची दिशा ठरली आज तुम्ही शेतकऱ्यावर बोलणार की मराठवा मराठा समाजाच्या प्रश्नावर बोलणार गडावरून मी समाजाचं बोलत नाही पण ज्याचं मराठीच्या आरक्षण होणार ते काय राहणार जे ह्या निघालो म्हणजे सत्तर वर्षात मराठीचा पहिला त्या मराठी काही मला शंका नाही घोषणा केली काय नाही केली काय आणि युटी साहेबांनी पण दोन चार दिवसात सांगितलं ज्या प्रमाण मराठी आरक्षणात जातील आणखीन गावदेवचे सैनिक राहिलं बऱ्या गोष्टी राहिल्या थोडं वेळ त्याच्यामुळं काही शंका घ्यायचं कारण नाही म्हणून आम्ही लखं दिले मराठवाडलं मराठी महाराष्ट्र आरक्षण पण आज तुम्ही जो शेतकऱ्यांचा लढा म्हणताय स्वरूप काय असणार आहे म्हणजे आता लगेच काही तुम्ही उपोषण वगैरे करून जे नुकसान भरपाई त्याच्या स्वरूपाची मागणी करणारे आहेत तर काही मोठा दीर्घकालीन लढा असत आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी अशा घोषणा झाल्या नसतात आणि असा लढाही झाला नसत आणि असा न्याय पण मिळाला नसत तिन्ही विषय असा लढा उभा राहिला नसत असा कोणी घोषणा पण केल्या नसत No आमदार क्षेत्रायला सन्ध्या पण कोणी no